Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव अमोल पंडित खैरनार हे मनमानी व नियमबाह्य कारभार करीत असल्याचा चौकशी अहवालात प्राप्त होताच उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांनी नांदगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व संचालक मंडळाला सचिव अमोल खैरनार यांच्या विरुद्ध कायदेशीर शिस्तभंग विषयक कारवाई करण्याचे आदेश दिले असून याबाबत सभापती व मंडळ संचालक मंडळ काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे सर्व तालुक्याचे लक्ष लागले आहे. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी येथील शेतकरी जगन्नाथ पाटील यांनी दिनांक 23 ऑक्टोबर 2023 रोजी उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांच्याकडे संपूर्ण पुराव्यानिशी तक्रार अर्ज करून नियमबाह्य व मार्केट समिती कमिटीचे हितास बाधा आणणाऱ्या सचिव अमोल खैरनार यांची चौकशी होऊन त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याबाबत अर्ज दाखल केला होता. त्या अनुषंगानं उपनिबंधक यांनी चौकशी अधिकाऱ्याची नेमणूक करून स्वयंस्पष्ट अहवाल मागवलेला होता. सदर चौकशीमध्ये सचिव अमोल खैरनार पूर्णत दोषी आढळून आल्याचा अहवाल निबंधक सहकारी संस्था नांदगाव यांनी उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांना सादर केला आहे. त्यानुसार सचिव अमोल खैरनार यांच्याविरुद्ध कारवाई करण्याचा आदेशपत्रक क्रमांक 7618/2024 रोजी नुसार सभापती व संचालक मंडळांनी कार्यवाही करावी असे आदेश देण्यात आले आहेत. या दोषारोपामध्ये चौकशी अंतिम निघालेला निष्कर्ष असा आहे की नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्यक्षेत्रातील तीनही यार्ड मिळून परवानाधारक असलेल्या 178 व्यापाऱ्यापैकी नियमानुसार 75 व्यापारी असून उर्वरित 103 व्यापारी बँक गॅरंटी दिलेले नसतानाही सचिव यांनी या खरेदी विक्रीचे परवाने देऊन अवर्ग खरेदी दराचा दर्जा दिला आहे. तसेच नांदगाव यार्डामध्ये 94 व्यापाऱ्यापैकी 10 लाख रुपयाचा बोजा चढवण्यात आलेले फक्त 14 व्यापारी असून 10 लाख रुपयापेक्षाही कमी बोजा असलेले 20 व्यापारी असून 60 परवानाधारक व्यापाऱ्यांच्या मालमत्तेवर बोजा चढवलेला नसताना देखील परवाने देण्यात आले असल्याची बाब चौकशीअंती समोर आली आहे.
तसेच संचालक मंडळाने परवाने देण्याबाबत दिनांक 11 फेब्रुवारी 2022 रोजी जनरल कमिटीमध्ये केलेल्या ठराव क्रमांक 7नुसार परवाने प्रदान करण्याच्या अटी शर्ती पूर्णत्वात करून दिल्यानंतर परवाने देण्यात यावे. या नियमाचे पालन सचिव अमोल खैरनार यांनी केलेलं नाही हे स्पष्ट झाल्याने चौकशी अधिकारी यांनी नोंदवलेल्या दोषारोपाचे निष्कर्षानुसार बाजार समितीचे व्यापाऱ्यांना परवानगी देताना बँक गॅरंटी घेणे, इतर बाबीची पूर्तता करून घेण्याची बाब बाजार समितीचे अधिकार व कार्यक्षेत्रात असल्याने बाजार समितीच्या दोषी कर्मचाऱ्यावर शिस्तभंग विषयी कारवाई करण्याचे अधिकार संबंधित बाजार समितीचे सभापती व मंडळ यांना असल्याने चौकशी अहवालातील नमूद निष्कर्षाची अनुषंगाने महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व नियमन अधिनियम 1963 व त्याखालील नियम 1967मधील तरतुदी तसेच बाजार समितीचे मंजूर उपविधी व सेवा नियमातील तरतुदी बाजार समितीचे स्तरावर नियोजित करण्यात यावी. तसेच व्यापारी व आडते यांना परवाने देताना आवश्यक असलेल्या सर्व बाबीची पूर्तता करून घेणे याबाबत तात्काळ आवश्यक ती कारवाई करावी, असे आदेश जिल्हा उपनिबंधक फैयाज मुलानी यांनी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, नांदगाव यांना दिनांक 20 सप्टेंबर 2024च्या पत्रकानुसार दिलेले आहे. तेव्हा अशा बेजबाबदार, नियमबाह्य व बाजार समितीच्या हितास बाधा आणणाऱ्या सचिव अमोल खैरनार यांच्याविरुद्ध सभापती आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी होणाऱ्या मार्केटच्या 21व्या सर्वसाधारण सभेमध्ये त्याचा खुलासा सभापती यांनी करावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.